श्री शिवस्तुती कैलास राणा शुचंद्र मोळी फनिंद्र माथा मुकुट जळाळी कारुण्यसिंधु भवदुःख हारी तुझवीन शंभो मजकोण तारी दावा नलपूर्ण भाळी स्वतेज नेत्री त्रि जाळी ब्रह्मांड दिशा मदनांतकारी तुझवीन शंभो मजकोण तारी जटाविभूती उटीचंदनाची कपालमाला प्रीतगौतमाची पंचाननेश्वर निवांतकारी तुझवीन शंभो मजकोण तारी वैराग्य पाणी सदा समाधी निजबोधवानी उमानिवासा त्रि त्रिपुरांतकारी तुझवीन शंभो मजकोण तारी उदार विश्वनाथ श्रीविश्वनाथ सुरांचा दयानिधी तो गजचर्मधारी चर्मधारी तुझवीन शंभो मजकोण तारी कर्पूर गौरी गिरिजा विराजे हळाहे कंठ निळाची साजे दारिद्र्य दुखे स्मरणे निवारी तुझवी करिता सुखावे तो देव छुडा मणिकोन आहे उदास मूर्ती जटा भस्मधारी तुझवीन शंभो कोण तारी भूतादिनाथ अरियंतकांचा तो स्वामी माझा ध्वज शंभवाचा राजा महेश भाऊ भाऊधारी तुझवीन शंभो मजकोण तारी नंदिहराचा हर नंदीकेश श्री विश्वनाथ मंतिसुरेश सदाशिव व्यापक तापहारी तुझवीन शंभो मजकोण तारी भयानक भीम विकराळ नग्न विनोदे करी काम भग्न तो रुद्र विश्वंभर दक्ष मारी तुझवीन शंभो मजकोण तारी इच्छा हराची जघे विशाळ पाळी रचितो करि ब्रह्म गोळ उमापती भैरव विघ्नहारी तुझवीन शंभो मजकोण तारी भागीरथी तीर सदा पवित्र जेथे असे तारक ब्रम्ह मंत्र विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी तुझवीन शंभो कोण तारी प्रयागवेनी सकळहरा चा पदारविंदी वाहती हरीचा मंदाकिनी मंगल मोक्षकारी तुझवीन शंभो कोण तारी हराची स्तुती बोलवेना कैवल्यदाता मनुजा कळेना एकाग्रनाथ विषागीकारी तुझवीन शंभो मजकोण तारी सर्वांतरी व्यापक जो नियंता तो प्राणलिंगा जवळी महंता अंकी उमाते गिरिरूपधारी तुझवीन शंभो मजकोण तारी सदा तपस्वी असे कामधेनु सदा सतेज शशिकोटी भानु गौरीपती जो सदा भस्मधारी तुझवीन शंभो मजकोण तारी कर्पूर गौर स्मरल्या विसावा चिंता हरी जो भजका सदैवा आंती स्वहित सूचना विचारी तुझवीन शंभो मजकोण तारी सुखावसाने सकळे सुखाची दुखावसाने टळती जगाची देहावसाने धरणी थरारी तुझवीन शंभो मजकोण तारी अनुहत शब्द गगनी न माय ताचे निनादे भवशून्य होय कथा निजांगे करुणा कुमारी तुझवीन शंभो कोण तारी शांती सोलीला वदनिविलासे ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे भल, भिल्ली भवानी शिव ब्रह्मचारी तुझवीन शंभो मजकोण तारी पितांबरे मंडित नाभिजाची शोभा जळीत वरी किंकिनींची श्रीदेव दत्त दुरितांतकारी तुझवीन शंभो मजकोण तारी जीवाशिवांची जडली समाधी विठला प्रपंच तुटली उपाधी शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी तुजवीन शंभो मजकोण तारी निधान कुंभ भरला अभंग पहाणे निजांगेश्वर ज्योतिर्लिंग गंभीर धीर शूरचक्रधारी तुझवीन शंभो मजकोण तारी मंदार बिल्लवे बकुले सुवाशी माला पवित्र महाशंकराशी काशीपुरी भैर विश्व तारी तुझवीन शंभो मजकोण जाती शोभे गळा प्रताप सूर्य सूर तुजवीन शंभो मजकोण तारी अलक्षमुद्रा श्रवणी प्रकाशे संपूर्ण शोभा वदनी नेहि सुपंथे भव पैल तेरी तुझवीन शंभो मजकोण तारी नागेश नामा सकळ जिवाळा मनाज पेरे शिवमंत्र माळा पंचाक्षरी ध्यान गुहाविहारी तुझवीन शंभो कोण तारी एकांत एरे गुरुराजस्वामी चैतन्य रूपी शिनलो दयाळा भौसाल भारी तुझवीन शंभो कोण तारी शास्त्राभ्यास नको श्रुती पडू नको तीर्थास जाऊ नको योगाभ्यास नको व्रते मख नको तीव्रत पेती नको काळाचे भयमानसी धरू नको दृष्टांस शंकू नको ज्याची असमरणे तर ती तो शंभू सोडू नको श्री सांब सदा शिवामस्तू शुभ भवन्तु